हा अनुष्ठानवाले माळ काढा, जप करा सर्व. सर्वांनी माळ एकदा जे समोर बसलेले गंगेच्या गोदावरीच्या जलामध्ये बुडवून घ्या आणि जपाला सुरुवात करा. डोळे बंद करा, ताट बसा, अगदी डोळे बंद करून जप करा. बाकी सर ओ ते वरती व्हा इकडे, फक्त या 17 जणांना सूचना देतो मी, बाकीचे चला इकडे वरती. थोडं थोडं इकडे मागे व्हा ना, ते आप्पा साहेबांचं ओ थोडं थोडं मागे सारखं जरा, सारखा पाठीमागे, अजून सारखं थोडं. डोळे बंद करा, जप सुरू ठेवा सर्वांनी, बोलू नका. माळ ज्यांच्याकडे आहे त्यांनी जप करा, जरी अनुष्ठानाला नसेल. पाय लोंबकळून बसू नका रे अनुष्ठानवाले, अनुष्ठान व्यवस्थित मांडी घाला, व्यवस्थित मांडी घाला. लोंबकळून बसणं म्हणजे देव आपल्याला लोंबकळत ठेवत. नीट मांडी घाला व्यवस्थित.
हरि ओम। जो देवेभ्यः तपति जो देवानं पुरोहितः पूर्वो जो देवेभ्यो जातो नमो रुचाय ब्रह्मणे। आकृष्णेन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च हिरण्ययेन सवितारथेनादेवो जाति भुवनानि पश्यम्यः। बृहस्पति अतियदर्जो अराजुभाति क्रतु मज्जनेको जदीदयच्छ वसरित प्रजा तदस्मा सुद्रविणं देहि चित्रं ॐ शन्नो देवीरविष्टय आपो भवन्तु पीतये शञ्जोरभिस्रवन्तु नाः। ॐ कयां चित्र आभुवदूती सदा वृधाः सकाक्रया सचिष्टया वृताः केतुं कृण्वन्न केतवे पेशो मर्जा अपेशसे समुखद्वीरजायताः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनादिरो मृत्योर्मुक्षीयमामृतादोः। श्रीच्यते लक्ष्मी च पन्यावहो रात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनौ व्याप्तं कृष्णं निखानामुं सर्वलोकं वैखानः। इदं विष्णुवे चक्रमे त्रैधानि भजे परं समुदस्य पागुं सुरे स्वाहा। जमायत्माङ्गिरस्वते पितृमदे स्वाहा स्वाहा घर्माय स्वाहा घर्माय पित्रेः। ॐ सुशान्तिर्भवतु द्यौः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिः ब्रह्म शान्तिः सर्वं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजा वयं नः पशुभ्यः सुशांतिर्भवतु.
बकेट बकेट उचलून घ्या या बाजूला. रामानंदजी बकेट घ्या काढून 2 मिनिट.
शांती शांतिः.
हा हा आता घ्या साळवे साहेब.
जगद्गुरु निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. परमपूज्य उत्तराधिकारी 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय.
सर्वांनी महत्वाची सूचना लक्षात घ्या. जोपर्यंत सूचना होत नाही तोपर्यंत स्नानाला जायचं नाही. दुसरं महत्वाचं, स्नान करताना समोर बराचसा गाळ आहे, जास्त पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका. एकदा स्नान झालं का लगेच वरती यायचं, कारण आपले कार्यक्रमाच्या सांगतेचा टायमिंग झालेला आहे. याची नोंद आपण सर्वांनी घ्यायची. सूचना होईपर्यंत कोणी पण जाणार नाही याची नोंद घ्या सर्वांनी. सूचना होईपर्यंत कोणी पण जाणार नाही याची नोंद आपण सर्वांनी घ्यायची. सूचना कोणीच जायचं नाही, कोणीच नाही. आपलं झालं असेल तर तुम्ही वरती येऊन जा, कारण आता हे 2 मिनिटं रस्ता करा. बाबाजींना स्पर्श कोणीच करणार नाही. जाण्याकरता रस्ता करा व्यवस्थित. हा, ते पोतं घ्या इकडे. हा हा 2 मिनिटं. हा, तुम्ही 17 लोकांनी जा स्नानाला. हा, चला चला चला, घ्या लवकर घ्या बाबाजींना. हा.